रात्र शांत होती. आकाशात चंद्र चमकत होता आणि चिटूला मात्र झोप येत नव्हती. तो हळूच खिडकीतून बाहेर बघत होता. स्स, स्स, काहीतरी फुसफुसत होतं. झाडं हलत होती, जणू कोणीतरी त्याला बोलावत होतं. चिटूचा श्वास थांबला. तो आवाज आज पुन्हा आला. आजी त्याला जवळ घेत म्हणाली, कधी कधी रात्री जंगल गोष्टी सांगतं आणि काही गोष्टी रहस्य जपतात. चिटूचे डोळे मोठे झाले. आजची गोष्ट वेगळी आहे ना आजी? आजी हलकेच हसली. हो रे, आज विक्रम आणि वेताळची सुरुवात आहे. आणि मग गोष्टीची पहिली ओळ सुरू झाली. एका काळी राजा विक्रमादित्य होता, शूर, बुद्धिमान आणि न्यायप्रिय. तो जंगलात जात होता एका वेताळाला पकडायला. पण तो वेताळ वेगळाच होता, बोलणारा, चतुर आणि गोष्टी सांगणारा. वेताळ म्हणाला, राजा विक्रम, मी तुला एक गोष्ट सांगतो, पण जर तू उत्तर दिलंस तर मी परत झाडावर जाईन. राजा हसला आणि म्हणाला, ठीक आहे, सांग गोष्ट. वेताळ म्हणाला, एका छोट्या गावात आरव नावाचा मुलगा राहत होता. तो खूप प्रामाणिक होता. पण एक दिवस त्याने खोटं बोललं. त्याने आईला सांगितलं, मी अभ्यास केला, पण केला नव्हता. त्या रात्री त्याच्या खिडकीत एक छोटा जादूचा आरसा चमकू लागला. आरशात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं, पण ते बोललं. आरव, खोटं बोलल्यावर मन काळं होतं. जर पुन्हा खोटं बोललास, मी तुझं खरं चेहरा दाखवेन. आरव घाबरला. दुसऱ्या दिवशी त्याने आईला सगळं खरं सांगितलं. आई हसली आणि म्हणाली, बाळा, सत्य सांगणाऱ्याला देव नेहमी साथ देतो. त्या क्षणी आरसा चमकला आणि गायब झाला. वेताळ म्हणाला, तर सांग राजा विक्रम, या गोष्टीत कोण हुशार, आरव की आरसा? राजा विचारात पडला आणि म्हणाला, आरसा नाही, आरव, कारण त्याने स्वतःच्या चुका ओळखल्या. वेताळ हसला आणि म्हणाला, बरोबर उत्तर दिलंस विक्रम. आणि फुरुक्कक्कक्क तो पुन्हा झाडावर उडून गेला. आजी गोष्ट संपवून म्हणाली, पाहिलंस का Chitu, गोष्ट संपली तरी रहस्य संपत नाही, कारण खरी गोष्ट तीच जी आपल्याला काहीतरी शिकवते. चिटूने डोळे मिटले आणि त्याला वाटलं जणू खिडकी बाहेरून कुणीतरी पुन्हा फुसफुसलं. पुढची गोष्ट उद्या.